नमस्कार मंडळी, मी आता अध्याय तेरावा वाचायला घेते. मी वाचते, तुम्ही ऐका. श्रीपाद चरणम शरणम प्रपद्ये. अध्याय तेरा, आनंद शर्मा यांचा वृत्तांत. मी शंकर भट म्हणालो, मी सुबय्या श्रेष्ठी यांच्याकडून अनुमती घेऊन कुरवपूरच्या दिशेने प्रयाण सुरू केले. रात्रीच्या वेळी एका गावात आलो. माधुकरीसाठी कोणाच्या घरी जावे याच विचारात होतो. त्याच मार्गावरील एका घरासमोरील ओट्यावर एक ब्राह्मण सुखासीन होऊन शेजाऱ्यांशी बोलत बसलेले दिसले. त्यांचे डोळे तेजस्वी होते आणि त्यातून करुण रस ओसंडून वाहत होता. त्यांनी मला आदराने घरात बोलवले आणि जेवणास वाढले. पोटभर जेवण झाल्यावर त्यांनी सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, मला आनंद शर्मा असे म्हणतात. मी गायत्री मंत्राचे अनुष्ठान करतो. थोड्या वेळापूर्वी गायत्री माता माझ्या अंतर्दृष्टीला दिसली आणि म्हणाली, एक दत्तभक्त येणार आहे, त्याला पोटभर जेवू घाल. दत्तप्रभूंचे दर्शन घेतल्याचे फळ तुला लाभेल. तिने सांगितल्याप्रमाणे आपले दर्शन घेऊन मी कृतार्थ झालो. यावर मी म्हणालो, मी दत्तभक्तच आहे. सध्या दत्तप्रभू भूलोकात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने या नावारूपाने आहेत. हे ऐकून त्यांच्या दर्शनासाठी मी कुरवपूरला निघालो आहे. माझे नाव शंकर भट्ट आहे. मी कर्नाटकी ब्राह्मण आहे. कण्व मुनीच्या आश्रमाची कथा. माझे बोलणे ऐकून आनंद शर्मा हसले व म्हणाले, आमच्या वडिलांनी माझी मुंज केली तेव्हा एक अवधूत आले होते. आमच्या घरातील सर्वांनी त्यांची उत्तम प्रकारे सेवा केली. गायत्री मंत्र मंत्रानुष्ठानाबद्दल त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. पेंचलकोन भागातील श्री नरसिंहाचे दर्शन घेण्याचा त्यांनी आदेश दिला. माझे वडील मला पेंचन पेंचलकोनला घेऊन गेले. तेथील नृसिंहाचे दर्शन घेतल्यावर ते ध्यानस्थ झाले. ते ध्यान सकाळपासून रात्रीपर्यंत चालू होते. मला भीती वाटली व भूकही लागली होती. कोणी एका अनोळखी गृहस्थाने मला जेवण आणून दिले. तो महात्मा मला घेऊन दुर्गम असलेल्या जंगलातून एका डोंगरातील गुहेत गेला आणि तेथे तो अंतर्धान पावला. त्या गुहेत एक वृद्ध तपस्वी बसलेले होते. त्यांचे डोळे अग्निगोलकाप्रमाणे लाल होते. एकशे एक ऋषी त्यांची सेवा करीत होते. ते वृद्ध तपस्वी स्वतः कण्वमुनी होते. ती त्यांची तपोभूमी असून सेवा करणारे त्यांचे शिष्य होते. ते युवक दिसत असले तरी हजारो वर्षांचे त्यांचे वय आहे. अवधूत रूपातील श्री दत्त प्रभूंचे दर्शन घडल्यामुळे ते येथे येऊ शकले होते. मला संभ्रम पडून मी आश्चर्यचकित झालो आणि तोंडातून एक शब्दही निघेना. शरीर कापू लागले. तेवढ्यात कण्व महर्षी म्हणाले, सध्या दत्तप्रभू पिठिकापुरमला श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात आहेत. आमच्यावर जरा कृपादृष्टी पडू द्या असे त्यांना कळवा. तुला लवकरच श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुकांचे दर्शन होऊ दे. अशा असा आशीर्वाद देऊन त्यांनी मला माझ्या डोक्यावर आपला वरद हस्त ठेवला. मी क्षणभरात वडिलांजवळ आलो. त्यांची समाधी उतरली होती. त्यानंतर आम्ही आमच्या गावी आलो. मला कण्व महर्षीच्या आश्रमात आलेला अनुभव, श्री दत्तप्रभूंचा नवा अवतार पिठिकापुरात आहे हे सुद्धा मी माझ्या वडिलांना सांगितले नाही.
राजमहेंद्रीजवळील पट्टसाचला पुण्यक्षेत्र. काळ चालला होता. कण्व महर्षींच्या आशीर्वादाने मला ध्यानात पादुकांचे दर्शन होत असे. एकदा आमच्या घरी काही नातेवाईक आले. त्यांना पुण्यनदीत स्नान करून पुण्यक्षेत्रांचे दर्शन घेण्याची इच्छा होती. त्या नातेवाईकांनी माझ्या वडिलांना त्यांच्याबरोबर येण्याचा आग्रह केला. तो त्यांनी मान्य केला व मलासुद्धा यात्रेसाठी बरोबर घेतले. राजमहेंद्री हे गोदावरी नदीच्या तीरावरील एक महापुण्यक्षेत्र आहे. राजमहेंद्रीच्या उत्तर दिशेस असलेल्या डोंगरावर काही ऋषी तपस्या करीत होते, तर काही पूर्व दिशेस पूर्व दिशेस असलेल्या पर्वतावर तपश्चर्या करीत होते. राजमहेंद्रीपासून थोडे दूर असलेले पट्टसाचला पुण्यक्षेत्र गोदावरीच्या मध्यावर आहे. महाशिवरात्रीच्या या शुभदिनी काही ऋषी पट्टसाचला या क्षेत्री येत, तर काही ऋषी राजमहेंद्रीतील कोटी लिंगक्षेत्रात वेदांचे स्वस्तिवाचन करीत. हे ऋषी परस्पर मध्यभागातून पूर्वेकडे येत. पश्चिम, उत्तर आणि दक्षिणेकडून येणारे ऋषीगण येदुरुपल्ली या गावी जमत असत. या येदुरुपल्ली ग्रामास अधिक जवळ असणाऱ्या मुनिकुडली ग्रामामध्ये विश्राम घेऊन परस्पर चर्चा करीत. माझ्या भाग्याने माझ्या वडिलांबरोबर मी मुनिकुडली ग्रामाचे दर्शन घेऊ शकलो. ही शेवटी श्री दत्तप्रभूंचीच लीला. कलियुगात श्री दत्तात्रेयांचे प्रथम अवतरण श्रीपाद श्रीवल्लभ. श्री श्रीपाद श्रीवल्लभ. तेथे जमलेले ऋषीगण अत्यंत गहन असणाऱ्या वेदांत, योगशास्त्र, ज्योतिषशास्त्र यांच्यावर चर्चा करीत होते. या चर्चेत भाग घेणारे सर्व महर्षी मुक्तकंठाने श्रीपाद श्रीवल्लभ पीठिकापुरममध्ये अवतारित होऊन कलियुगातील पूर्ण प्रथम दत्तावतार आहेत असे घोषित करीत होते. भौतिक युगात त्यांचे दर्शन घेण्यासाठी सोय नसणारे ध्यानाच्या प्रक्रियेतून त्यांच्या त्यांच्या हृदयामध्येच दर्शन करीत होते. हा अवतार अत्यंत शांततामय असून करुण रसाने परिपूर्ण आहे असे ते म्हणाले. माझे वडील मला पीठिकापुरममध्ये घेऊन गेले. आमच्याबरोबर असलेले पंडितवृंद पादगया तीर्थात स्नान करून, कुक्कुटेश्वर मंदिरामधील विविध देवतांचे दर्शन घेऊन, पूजा करून, वेदांचे पठण करून श्री बापनाचा बापनाचार्युलूंच्या घरी जाण्यास निघाले. श्री बापनार्युलू, श्री अप्पलराज शर्मा त्या पंडितवृंदाबरोबर वेद स्वस्तिवाचन करून आम्हाला भेटले. ते दृश्य अत्यंत मनोहारी होते. असे दिव्य भव्य दृश्य पाहावयास मिळणे हे सुद्धा पूर्वजन्माचे सुकृतच. श्रीपाद प्रभूंचे दिव्यमंगल स्वरूप वर्णन. आम्हा सर्वांसाठी श्री बापनार्युलूंच्या घरी मेजवानीचा थाट केला होता. त्यावेळी श्रीपादांचे वय पाच वर्षांहून कमीच होते. सुकोमल लहान वयाचा तो दिव्य शिशु अत्यंत तेजोवंत व वर्चस्वी, सुंदर, अजानुबाहू, नेत्रद्वयात अत्यंत प्रेम करुणा भरून असलेला असा होता, ज्याचे वर्णन करता वेद थकले, तेथे माझ्यासारख्या पामराची काय कथा? मी त्यांच्या श्रीचरणांना स्पर्श करून नमस्कार केला. तेव्हा त्यांनी आपला अभयहस्त माझ्या शिरावर ठेवला. जन्मजन्मांतरापासून माझा अनुग्रह तुझ्यावर आहे. पुढच्या जन्मी व्यंकटय्या या नावाने अवधूत होऊन निरिताग्निहोत्री होऊन दुष्काळ पडल्यावर पाऊस पाडण्याचे सामर्थ्य तुला प्राप्त होईल. तसेच सांसारिक लोकांना होणाऱ्या त्रासांचे शमन करण्यास समर्थ होशील, असा श्रीपाद प्रभूंनी आशीर्वाद दिला. मी म्हणालो, श्रीपाद प्रभूंच्या लीला अद्भुत, अगम्य आणि अनाकलनीय आहेत. गायत्री मंत्राच्या साधनेतील रहस्य उलगडून दाखवण्याची कृपा करावी. श्रीपाद प्रभूंकडून गायत्री मंत्र सर्वाक्षर महिमा. आनंद शर्मा म्हणाले, गायत्री शक्ती विश्वव्याप्त आहे. तिच्यावर संबंध संबंध प्रस्थापित संबंध प्रस्थापित केला असता सूक्ष्म प्रकृती स्वाधीन होते. तिच्या योगाने भौतिक, मानसिक आणि तसेच आत्म्याशी संबंधित क्षेत्रातील सर्व प्रकारची संपत्ती प्राप्त होऊ शकते. आपल्या शरीरात असंख्य नाड्यांचे जाळे पसरलेले आहे. यातील काही नाड्या जुळल्या असता त्यांना ग्रंथी म्हणतात. जपयोगात श्रद्धा निष्ठा असलेल्या साधकांच्या मंत्रोच्चाराने या ग्रंथी जागृत होऊन त्यातील सुप्त शक्तींचा प्रादुर्भाव होतो. ओम या अक्षराचा उच्चार केला असता मस्तकातील भाग प्रभावित होतो. भू या अक्षराच्या उच्चाराने उजव्या डोळ्यावरील चार बोटांचा कपाळाचा भाग जागृत होतो. भुव भुवः च्या उच्चाराने उच्चारणाने मानवाच्या भ्रुकुटीवरील भ्रुकुटीच्या वरील तीन अंगुलींचा भाग प्रभावित होतो. स्वः या अक्षराच्या उच्चाराने डाव्या डोळ्यावरील कपाळाचा चार अंगुली इतका भाग जागृत होतो. तत च्या उच्चाराने आज्ञाचक्रामध्ये असलेली तापिनी ग्रंथीतील सुप्त असलेली साफल्य शक्ती जागृत होते. स च्या उच्चाराने डाव्या डोळ्यातील सफलता नावाच्या ग्रंथीमध्ये सुप्त रूपाने असलेली पराक्रम शक्ती प्रभावित होते. वी चे उच्चारण केले असता डाव्या डोळ्यामधील विश्वग्रंथीमध्ये स्थित असलेली पालनशक्ती जागृत होते. तू या अक्षराच्या या अक्षराच्या उच्चारणाने डाव्या कानात असलेल्या तुष्टी नावाच्या ग्रंथीतील मंगळकर शक्ती प्रभावित होते. व्र या अक्षराच्या उच्चाराने उजव्या कानात स्थित असलेला वरदा ग्रंथीतील योग नावाची शक्ती सिद्ध होते. रे चा उच्चार केला असता नासिकेच्या मुळाशी स्थित असलेल्या रेवती ग्रंथीतील प्रेमशक्तीची जागृती होते. नी च्या उच्चाराने वरील ओठावर असलेल्या सूक्ष्म ग्रंथीतील सूक्ष्म सुप्त शक्ती धनसंज्ञा जागृत होते. य या अक्षराच्या उच्चाराने आपल्या खालच्या ओठावर असलेल्या ज्ञानग्रंथीतील तेजशक्तीची सिद्धी होते.
भ या अक्षरसमूहाच्या उच्चारणाने कंठात असलेल्या भग ग्रंथीतील रक्षणशक्ती जागृत होते. ग्रो चा उच्चार केला असता कंठकूपात स्थित असलेल्या गोमती नावाच्या ग्रंथीतील बुद्धिशक्तीची सिद्धी होते. दे च्या उच्चाराने डाव्या छातीतील वरच्या भागात असलेल्या देविका ग्रंथीतील दमनशक्ती प्रभावित होते. व चा उच्चार उजव्या छातीतील वरील भागात असलेल्या वराही ग्रंथीतील निष्ठाशक्तीची सिद्धी करतो. स्य यांच्या उच्चारणाने पोटाच्या वरील बाजूस ज्या भागात बरगड्या जुळतात सिंहिणी नावाची ग्रंथी असते, या ग्रंथीतील धारणाशक्ती प्रभावित होते. धी च्या उच्चारणाने यकृतात असलेल्या ध्यानग्रंथीतील प्राणशक्ती सिद्ध होते. म या उच्चाराने म या अक्षराच्या उच्चाराने आपल्या प्लीहामध्ये असलेल्या मर्यादा ग्रंथीतील संयमशक्तीची जागृती होते. हि च्या उच्चाराने नाभीमधील स्फुट ग्रंथीतील तपोशक्ती सिद्ध होते. धी या अक्षराच्या उच्चारणाने पाठीच्या कण्याच्या खालील भागात असलेल्या मेधा ग्रंथीतील दूरदर्शिता शक्तीची सिद्धी होते. यो च्या उच्चारणाने डाव्या भुजेत असलेल्या डाव्या भुजेत स्थित असलेल्या योगमाया ग्रंथीतील अंतर्निहित शक्ती जागृत होते. यो च्या उच्चारणाने उजव्या भुजेमध्ये स्थित असलेल्या योगिनी ग्रंथातील उत्पादन शक्ती जागृत होते. न या अक्षराच्या उच्चारणाने डाव्या उजव्या कोपऱ्यामध्ये असलेल्या धारिणी ग्रंथीतील सरसता शक्तीची सिद्धी होते. प्र या अक्षराच्या उच्चारणाने डाव्या कोपऱ्यात असलेल्या प्रभव ग्रंथीतील आदर्श नावाच्या शक्तीची जागृती होते. चो या अक्षराच्या उच्चारणाने उजव्या मनगटात स्थित असलेल्या उष्मा ग्रंथीतील साहस या शक्तीची सिद्धी होते. यात या अक्षरद्वयांच्या उच्चारणाने डाव्या तळहातावरील निरंजन ग्रंथीतील सेवाशक्ती सिद्ध होते. अशा प्रकारे गायत्री मंत्रातील चोवीस अक्षरांचा चोवीस ग्रंथी आणि त्यांच्या चोवीस प्रकारच्या शक्ती यांच्याशी निकटचा संबंध आहे. नऊ ही संख्या न बदलणारी असून ब्रह्मतत्वाची सूचक आहे. आठ ही संख्या मायातत्वाला सूचित करणारी आहे. दो चपाती देवलक्ष्मी या वाक्याचे विवरण. श्रीपाद प्रभू त्यांना आवडणाऱ्या घरातून दोन पोळ्या चपात्या स्वीकार करीत असत. ते दो चपाती देवलक्ष्मी असे म्हणण्याऐवजी दो चपाती दे देवलक्ष्मी असे म्हणत. दो म्हणजे दोन ही संख्या, चौ म्हणजे चार. पतिदेव या शब्दात जगतप्रभू असलेल्या परमेश्वराची नऊ ही संख्या सूचित होते. लक्ष्मी शब्द माया स्वरूप असलेल्या आठ या संख्येची सूचना देतो. म्हणून चौऱ्याऐंशी चोवीसशे अठ्ठ्याण्णव ही संख्या अद्भुत संख्या मानली जाते. तेच गायत्री स्वरूप आहे, परमात्म स्वरूप आहे, पराशक्तीसुद्धा तेच आहे हे सुचविण्यासाठी या संख्या श्रीपाद प्रभू या पद्धतीने जोडीत असत. तेव्हा मी म्हणालो, महाराज, मला गायत्री मंत्रातील चोवीस अक्षरांबद्दल तुम्ही सांगितलेले थोडेसे समजले.
नऊ ही संख्या परमात्मा स्वरूप म्हणता व आठ ही संख्या माया स्वरूपाची म्हणता हे मला तेवढेसे समजले नाही. नवम संख्या विवरण. आनंद शर्मा म्हणाले, अरे शंकरभट्टा, परमात्मा विश्वातीत आहे. तो कोणत्याही परिवर्तनाने बाधित होत नाही. नऊ ही संख्या विचित्र आहे. नऊला एकाने भागल्यास नऊच येतात. नऊला दोनने गुणल्यास अठरा येतात. एकची आठची बेरीज नऊच येते. नऊला तीनने गुणल्यास सत्तावीस ही संख्या येते. नऊ आणि सातची बेरीज नऊच येते. या प्रकारे कितीही संख्येने गुणले आणि येणाऱ्या संख्येचे आकडे एकत्र केल्यास नऊ हीच संख्या येते. त्यामुळे नऊ ही संख्या ब्रह्मतत्व सुचविते. गायत्री मंत्राचे विवरण. गायत्री मंत्र हा कल्पतरूप्रमाणे आहे. यातील ओंकार भूमीतून वर येणारा कोंब मानला जातो. भगवंत आहे याचे ज्ञान भगव परमेश्वरावरील निष्ठा ओंकाराच्या उच्चारणाने येते. हा कोंब तीन तीन शाखांमध्ये भू, भुवः, स्वहा याच्या रूपाने वाढतो. भू आत्मसन्मान मिळवून देण्यास समर्थ आहे. भुवः जीव शरीर धारण करतो तेव्हा करावयाचा कर्मयोग सुचवितो. स्वः समस्त द्वंद्वाला स्थिरता देऊन समाधी स्थिती देण्यास समर्थ करतो. भू या शाखेतून तत सवितुः वरेण्यम या उपशाखा उद्भवल्या. शरीर धारकाला जीवाचे ज्ञान करून देण्यास तत उपयोगी आहे. शक्तीला समू समुपार्जन मिळवणे मिळवणे करण्यासाठी सवितुः या याचे सहकार्य होते. वरेण्यम मानवाला जंतुस्थितीतून दिव्य स्थितीला जाण्यास सहकारी होतो. भुवः या शाखेतून भर्गो देवस्य धीमही या तीन उपशाखा उत्पन्न झाल्या आहेत. भर्गो निर्मलता वाढवितो. देवस्य देवतांनाच केवळ साध्य असलेली दिव्यदृष्टी मिळवून देतो. धीमही ने सद्गुणांची वृद्धी होते व स्वः यातून धियो मुळे विवेक, यो नः मुळे संयम, प्रचोदयात मुळे समस्त जीवसृष्टीचा सेवाभाव वाढीस लागतो. याकरिता गायत्री कल्पवृक्षाच्या तीन शाखा आहेत. प्रत्येक शाखेत तीन तीन उपशाखा हे समजले ना? म्हणून चोवीसशे अठ्ठ्याण्णव ही श्रीपादांचे सूचन करणारी संख्या आहे. यातील नऊ संख्येचे विवरण तुला सांगितले. तेरावा अध्याय बराच मोठा आहे, तर आता हा मी निम्मा वाचते, राहिलेला अध्याय पुढच्या आपल्या याच्यामध्ये वाचन करीन मी. तर तुम्ही आता आज मी तेरावा अध्याय जो वाचलेला आहे तो नक्की ऐका. धन्यवाद.